इगतपुरी तालुक्यातील खैरेवाडी येथील चिमुकले आणि ग्रामस्थांचा शिक्षणासाठी जीवघेणा प्रवास. रस्ता नसल्यानं चिमुकल्या विद्यार्थ्यांना ओहळातून तसंच चिखलातून वाट काढावी लागते, तर नागरिकांना शहरात येण्यासाठी चार नदीपात्र पार करावी लागत आहे. काही दिवसांपूर्वी याच नदीपात्रातून आजारी महिलेला डोलीतून उपचारासाठी नेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. आमदार हिरामण खोसकर यांनी भाम तसंच भावली धरणाचं जलपूजन केलं. मात्र 8 किलोमीटरवर असलेल्या या वाडीला भेट देऊन त्यांची समस्या जाणून घेण्याचं साधं कष्टसुद्धा घेतलं नाही. 2 वर्षा अगोदर रस्ता मंजूर आहे, मात्र काम कधी सुरू होणार याची वाट हे आदिवासी बांधव बघतायत. सुमित बोधक, news 7 मराठी, इगतपुरी.